मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीची मतमोजणी तेवीस नोव्हेंबर रोजी संपलेली असून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी दोनशे तीस ठिकाणी महायुतीला घवघवीत यश मिळालेले असून त्यामध्ये मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस ठिकाणी आपले आमदार निवडून आणण्यात यश मिळालेले असून शिवसेना शिंदे गटाला सत्तावन्न ठिकाणी आपले आमदार निवडून आणण्यात यश मिळालेले आहे. तसेच एक्केचाळीस ठिकाणी अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसने विजय प्राप्त केलेला असून मित्रांनो, महायुतीला एकूण दोनशे तीस ठिकाणी आपले आमदार निवडून आणण्यात यश आलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, भारतीय जनता पक्ष हा विधानसभेमध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आलेला आहे. मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार व राजकीय वर्तुळातून मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा यांची फोनवरून चर्चेद्वारे मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याचे सांगण्यात येत असून महायुतीच्या नेत्यांनीही मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला सहमती असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. तसेच मित्रांनो, त्यामुळेच मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस हे गुरुवारी पाच डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता शपथ घेणार असल्याचेही सांगण्यात येत आहे. या शपथविधी सोहळ्यास मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा व अनेक मान्यवर मंडळी उपस्थित राहणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून व राजकीय वर्तुळातून सांगण्यात येत आहे. तसेच मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार व राजकीय वर्तुळातून मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खाते, उपमुख्यमंत्रीपदासह एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे कृषी खाते तर उपमुख्यमंत्रीपदासह अजितदादा यांच्याकडे अर्थ खाते सोपवले जाणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून व राजकीय वर्तुळातून सांगण्यात येत आहे. शपथविधी समारंभ गुरुवार डिसे पाच डिसेंबर रोजी होणार आहे.